मित्रांनो, आता आपण गाडीमध्ये बसलोय. आपले भाऊ आल्यात पुण्यावरनं, खास करून आज ते आपल्या 26 जानेवारीच्या अड्ड्यासाठी, देसाईच्या अड्ड्यासाठी ते आज इथे आले आहेत. आणि भावांनो, तुम्हाला तर माहीतच असेल, भरपूर हा जुना पुराणा आपला अड्डा आहे.
अड्डा आहे.
हा, तर आज भरपूर संख्येने पब्लिक देखील तुम्हाला आज आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. भाऊ, खास करून पुण्यामधनं कुठून आला?
पुण्यामधनं फुरसुंगी.
हा का? तर आपण किती वर्ष झाली इकडे येतात?
इकडं आमचं आत्ता दुसरंच वर्ष आहे.
दुसरेच वर्ष आहे का?
हो.
तर चांगली गोष्ट आहे, तुम्ही आज एवढ्या लवकर सकाळी सकाळी आज तुमचं स्वागत आहे आपल्या या देसाई नगरीमध्ये. चला, आज बघू यांचा नंदी कुठे आहे पुढे, त्याला आपण आता विजिट देऊ. मित्रांनो, आता मी ज्या गाडीमध्ये बसून आलो होतो, तुम्हाला बघितलं मी, MH 12 गाडी नंबर इनोवा क्रिस्टा आपल्याला बघायला भेटली सकाळीच. तर आपल्याला वाटले नक्कीच पुण्याची गाडी असणार आहे. तर आपण त्यांना भेट दिली, त्या भावांशी चर्चा केली आणि त्यांचे आज जे नंदी धावणार आहेत, तर आज त्यांचे जे गाडा मालक आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहेत. भाऊ, आपला परिचय सांगा.
मी यश संदीप हरपळे, फुरसुंगी.
फुरसुंगी, पुणा. तर आपला नंदीचं नाव काय?
गुरु.
गुरु. आणि गुरु कोणाच्या जोडीला आज पळणार आहे इकडे?
आज रायफलच्या जोडीला पळणार आहे, 81 81.
रायफल जोडीला. 81. रायफल कुठला आहे आपला?
वाई.
वाई.
वाई, सातारा.
सातारा वाईवरून आले. तुम्ही एवढ्या लांबून आल्यात. तर मित्रांनो, बघू शकता आपल्या 26 जानेवारीच्या अड्ड्यासाठी भाऊ एवढ्या लांबून आल्यात आणि खास करून हा 26 जानेवारीचा अड्डा बोलला तर मुंबईसाठी भरपूर मोठा मानला जातो.
भरपूर मोठा आहे पुसेगाव सारखा.
आणि आज 52 हा वर्ष आहे कुशेगावसारखाच.
हो, 52 वर्ष बरोबर.
तर आपला नंदी हा कुठे कुठे क्रमांक आणि कुठे कुठे धावलाय असा?
आत्ता सासवडला धावला, सासवडला राहिला, परत मुळशीला राहिला, 1 तारखेच्या मैदानात मुळशीला राहिला होता.
मुळशी केसरीला राहिला आणि घाटात बी पळतो.
घाटात पळायचा, आता इकडे चालू केलं पळवायला.
ऑलराऊंडर आहे बैल आपला.
दोनच मैदान झालं, दोन्हीचे दोन्ही राहिले.
चांगला बोललो. आणि कधी केली आपण खरेदी?
काल आजच आणलं, म्हणजे आज डायरेक्ट इकडेच आणलं.
आजच आणला डायरेक्ट.
डायरेक्ट आजच आणलं का? आज इकडेच पळणार का डायरेक्ट?
हा, डायरेक्ट. हो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आजच त्याची इथे ओपनिंग होणार आहे आणि खास करून 26 जानेवारीच्या अड्ड्यासाठी मुंबईसाठी त्यांनी आणलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला ही शर्यत देखील बघायला भेटणार आहे. GTCवर जाऊन बघा, 26 जानेवारीच्या आपल्या अड्ड्याचे तुम्हाला पूर्ण बघायला भेटणार आहे डिटेल. चला भाऊ, धन्यवाद, तुमचं स्वागत आहे देसाईमध्ये. या पुढच्या वर्षी पण. हां, चला. हो, आता आपण बघू शकतो या रायफलच्या जोडीला जो धावणार आहे आणि तुम्ही टेम्पो बघू शकतो ज्याच्यात त्याला हाणण्यात आलेला आहे. एवढा बैलगाडी प्रेमींचा एवढा हे असतो का स्वतः टेम्पोमध्ये ते घेऊन आल्यात. चला, आता आपण त्याची देखील मुलाखत घेऊया रायफलची. बघू शकतो रायफल. आणि रायफलची जमले का शरद भाऊ?
नाही अजून.
आज प्यारा कोण आहे रायफलला?
पैरा शेटने केला या.
शेटने केलाय का? तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता रायफल.